आता इथून पुढे आत्महत्या करायची नाही इथून पुढे मरायचं नाही किती संकट आलं तरी मरायचं नाही जसं बच्चू भाऊने सांगितलं आमदाराला कापा मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो दोन चार मंत्र्याला कापा मंचावर बसलेल्या प्रत्येक माणसाच्या अंगावर केसेस आहे पोलिसाच्या बंदुकीच्या गोळ्या कमी पडतील पण नागपूरमध्ये आमच्या छात्या कमी पडणार नाही ही गोष्ट लक्षात ठेवा जातीचा मोर्चा निघाला की सरकार आंदोलनाच्या ठिकाणी चर्चेला येत मग आज आमच्या मातीचा मोर्चा निघाला तुम्ही इथं काय येऊ शकत नाही हा सरकारला आमचा सवाल आहे आम्ही तुमच्या दारात येणार नाही तुम्हाला शेतकऱ्याच्या दारात नागपूरच्या पेशेवर यावं लागेल चर्चा करायला हे ठामपणे आम्ही तुम्हाला या ठिकाणी ठणकावून सांगतो हे काय सांगतात बावन गुळे साहेब हे आले नाही ते चर्चेला आले नाही आम्ही थे चर्चा ठेवली होती अरे एक वर्ष झाले विधानसभेची निवडणूक होऊन पण तुम्ही कर्ज मुक्ती करायला तयार नाही आम्ही कर्ज माफी मागायला ना आलो नाही आम्ही फीक मागायला ना आलो नाही आम्ही कर्ज मुक्ती मागायला आलोय माफी नाही आणि सोयाबीनला जर तुम्हाला भाव देता येत नसेल सोयाबीनचा भाव हा तेलावर कमी आणि डीओसीच्या निर्यातीवर जास्त अवलंबून असतो डीओसी म्हणजे सोयाबीन चार वर्षापूर्वी तेवीस लाख मेट्रिक टन सोयाबीन निर्यात झाली म्हणून सोयाबीन आपली आठ हजारावर गेली होती त्याच्यानंतर सोयाबीन निर्यात झाली नाही या देशामध्ये दे शंभर ते सव्वाशे लाख मेट्रिक टन सोयाबीन दरवर्षी तयार होत त्याच्यातून एक किलो सोयाबीन क्रस केली की अठरा टक्के तेल निघत ब्याऐंशी टक्के डीओसी निघते आपल्या देशामध्ये दे शंभर लाख मेट्रिक टन डीओसी तयार होत असताना पासष्ट लाख मेट्रिक टनाची आपल्याला गरज आहे उरलेली डीओसी परदेशामध्ये निर्यात करत बरोबर सोयाबीन भाव आठ हजारावर गेल्याशिवाय राहणार नाही ही सरकारनं आमची मागणी आहे कापूस आयात करण्यापेक्षा कापूस निर्यात करा ही सुद्धा आमची मागणी आहे कापसाच्या गाठी निर्यात करा आणि कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे अरे हराम तुमच्या धोरणामुळे आमच्यावर कर्ज झालंय आमच्यामुळे आमच्यावर कर्ज झालेलं नाहीये सोयाबीन मध्ये लुटलं कापसात लुटलं ऊसात लुटलं आमच्या पिकावर तुम्ही दरोडा घातलाय म्हणून आम्ही कर्जबाजारी झालोय तो आमचा नैतिक अधिकार आहे आज खेड्यापाड्यामध्ये अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्याच्या पोराला कोण पोरगी सुद्धा द्यायला तयार नाही बच्चू भाऊ मला असं वाटतं या बिना लग्नावाल्यांची जरी संघटना केली तरी, तरी महाराष्ट्रातली नंबर एक ची संघटना आपली होऊ शकते एका एका गावात शंभर शंभर बिना लग्नाचे तुम्हाला साहेबाची शरद जोशी साहेबांनी घोषणा दिली साहेबाची पोरगी काय म्हणती शेतकरी नवरा नाही म्हणती आता शेतकऱ्याची पोरगी काय म्हणती शेतकरी नवरा नाही म्हणती तुमच्या सोयाबीनला भाव नाही तुमच्या कापसाला भाव नाही म्हणून तुमची ही भावना अवस्था आहे चांगली सुंदर पोरगी असली तर नोकरीवाल्याला जाते लाखाने बरी असली रंगान सावळी असली दुकानदाराला व्यापाराला जाते आणि तीन नंबर राहिला असेल गळा आम्हाला म्हणजे लेखनुबी मरकुड कोरगी बी मरकुडी नवरा बी मरकुडा आणि त्याचं लेखरू बी मरकुड अशी आपली अवस्था आहे लक्षात ठेवा आपलं खेड्यातलं पोरग कोणतं तरी दिल्लीला गेलं आणि त्यांनी जॅकेट घालून जाऊन सांगितलं मग बंबई शाळा अरे तो गालफड सांगते तू अमरावतीतून आला का बुलढाण्यातून आला ही आमची अवस्था आहे मग ही अवस्था बदलायची असेल तर आपल्याला आर्थिकदृष्ट्या संपन्न व्हावं लागेल आम्ही भीक मागायला नाही आम्ही आमचा हक्क मागायला आलोय सरकारला वाटत असेल की आमच्याकडे मेजॉरिटी आहे आमच्याकडे बहुमत आहे या शेतकऱ्यापेक्षा या देशात कोणतं बहुमत मोठं नाही ही गोष्ट लक्षात ठेवा शेतकरी हे आमचं बहुमत आहे आणि तुम्ही काय म्हणता अरे नेपाळमध्ये जसं मंत्र्याला तुडू तुडू हाडलं ना नेपाळचे ने मंत्री मंत्रीबिंत्री देश सोडून पळून गेले लक्षात ठेवा मी तर ना भाऊंना नागपूर नंतरचा चौथा टप्पा मुंबईत ठेवा चालना हरमफोरांना मुंबई आणि महाराष्ट्रातून जावं लागलं पाहिजे त्याच्याशिवाय आपल्या समोर पर्याय नाही जर आपल्याशी सरकार नीट वागणार नसेल या सरकारच्या हुरावर बसावं लागेल माझ्यावर शंभर पोलीस केसेस आहेत तुम्ही माणसांना काही खिसे खिसे कापतो लो काय लोकायचे नाही जो जो घडी मस्ती आला जो जो माझ्यावर आला त्याचा त्याचा माज उतरवण्याचं काम अत्यंत प्रामाणिकपणे गेल्या बावीस वर्षापासून आम्ही केलेलं या विचार मंचावर बसलेल्या प्रत्येक माणसाच्या अंगावर केस आहे पोलिसाच्या बंदुकीच्या गोळ्या कमी पडतील पण नागपूरमध्ये आमच्या छात्या कमी पडणार नाहीत ही गोष्ट लक्षात ठेवा आम्ही मरायला आलेलो आहे आम्ही आत्महत्या करून मरणार नाही मरता क्या नाही करता अरे आम्ही तसेच मरायला आलेलो आहे आम्ही असे मरणार नाही तुमच्यासारखे पाच दहा घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही लक्षात ठेवा आणि आम्ही काय फक्त बोल बच्चन नाही दुसरं वाले लोक नाही जो बोलता हो, करता वाले आम्ही लोकांच लक्षात ठेवा मी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना धन्यवाद देतो की लोक म्हणायचे की शेतकऱ्याचं मजबूत संघटना होऊ शकत नाही पण आज तुम्ही महाराष्ट्राला दाखवून दिलं की शेतकरी सुद्धा एका झेंड्याखाली एकत्र येऊ शकतो पक्षाचे झेंडे बाजूला ठेवू आणि शेतकरी म्हणून एकत्र येऊ हा नारा गावागावामध्ये आपल्याला द्यायचा आहे आता इथून पुढे आत्महत्या करायची नाही इथून पुढे मरायचं नाही कितीही संकट आलं तरी मरायचं नाही जसं बच्चू भाऊनी सांगितलं आमदाराला कापा मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो दोन चार मंत्र्याला कापा पण आता माग हटायचं नाही आणि मरायचं तर अजिबात नाही बसू लक्षात ठेवा आपल्याला रोजच इथं भाषणं करायची आहेत असं वाटतय मला यांच्या सगळ्यांच्या अंदाजावरून आता सगळं आज बोललो तर उद्या काय बोलायचं बोला थो। थोडं थोडं शिल्लक ठेवू बाकीचेही नेते बोलणार आहेत तुम्हाला सगळ्यांना सांगतो युद्ध आणि लढाई करताना नेत्याचा आदेश शिरसावंद असतो जे काही सगळे आपले नेते इथे जमलेले आहेत यांचा जो आदेश आपल्याला येईल त्या आदेशाचं पालन आपल्याला करायचं आहे घरी काय आपल्याला काम आहे का काहीच काम नाही आणि बऱ्याच तर काऊन कतरून इथे आलेले आहेत बरोबर आहे की नाही घरी बायकोला फोन करून सांगा आला तर कर्जमुक्ती घेऊन येईल नाही तर वापस येणार नाही आज घरी फोन करून सांगा आणि आता कसं सरकार चर्चेला येत नाही या आपण सगळे मिळून बघूच तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो बच्चू भाऊंनी महाराष्ट्रभर फिरून शेतकऱ्यांमध्ये जागृती केली तिथे जमलेल्या प्रत्येकाने हातभार लावला या चळवळीला आणि एवढी मोठी ताकद तयार झाली की एकजूट झालेली वज्रमुळ भावांना मुडू देऊ नका आज दुपारी मी बच्चू भाऊ सोबत एका ट्रॅक्टरमध्ये त्यांच्या ट्रॅक्टरमध्ये होतो वर्धा जिल्ह्यामध्ये एक आमची फाटक्या साडीतली महिला आली आणि बच्चू भाऊंच्या जवळ जाऊन त्या महिलेनी सांगितलं त्या महिलीने आपला पदराचा तुकडा फाडला आणि या बच्चू भाऊच्या हातामध्ये हे कपड हिरव्या रंगाचं बांधून सांगितलं बच्चू भाऊ माझी तुम्हाला शपथ आहे कर्जमुक्ती घेतल्याशिवाय वापस यायचं नाही हे वचन साडीचा फडका बांधून दिला हातामध्ये लक्षात ठेवा माझ्या डोळ्यात पाणी आलं बच्चू भाऊच्या डोळ्यात पाणी आलं ही काही साधी सोपी गोष्ट नाही त्यामुळं आहे त्या परिस्थितीमध्ये जसं आपलं सैन्य इंग्रजांच्या विरोधामध्ये लढलं लक्षात ठेवा जिथं जिथं राक्षसी प्रवृत्तीचा उन्माद होतो तिथं तिथं कुणीतरी एक एक युग पुरुष जन्माला येत असतो लक्षात ठेवा पूर्वीच्या काळामध्ये रावण माजला म्हणून रामाचा जन्म झाला पूर्वीच्या काळामध्ये अरे इंग्रज माजले म्हणून महात्मा गांधी भगतसिंग सुखदेव राजगुरूचा जन्म झाला जीता जीता इंदिरा गांधीने आणीबाणी लावली म्हणून लोकनायक जयप्रकाश नारायण नावाच्या माणसाचा जन्म झाला लक्षात ठेवा आणि दोन हजार चौदा ला जे सरकार आलं ते असं नाही आलं अल्ला हजार दिल्लीत आंदोलन केलं म्हणून केजरीवालचा जन्म झाला त्यांना मुख्यमंत्री झालं सत्ता परिवर्तन झालं आंदोलनामध्ये सत्ता परिवर्तन करण्याची ताकद आहे हे सरकार माझलं म्हणून युग म्हणून हे सगळे नेते इथं आता जन्माला आलेले आहेत लक्षात ठेवा आपल्याला सगळ्यांना एकजूट व्हायचंय राह ठरता कोण आहे मी दरवर्षी सोयाबीन कापसाचं आंदोलन हाती घेतो पण आम्ही विदर्भापुरतं भागापुरतं आंदोलन करतो दरवर्षी मोर्चे काढतो आंदोलन करतो, करतो। या वर्षी आपण जेवढी ताकद लावता येईल तेवढी ताकद सोयाबीन कापसासाठी आणि कर्जमुक्तीसाठी लावू राह में खतरे बहुत है ठहरता कौन है मौत कल क्यों आज आ जाए डरता कौन है तेरे लश्कर के मुकाबिल मैं अकेला हूँ मगर फैसला मैदान में होगा मरता कौन है फैसला मैदान में होगा मरता कौन है धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र